नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. 127 कोटी रुपयांचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यात. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील शेतकरी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. बुलढाणा, अकोला, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच 127 कोटी 50 लाख रुपयांची मदत जमा होणार आहे. खरीप 2024-25 हंगामातील झालेल्या नुकसान भरपाई म्हणून हा निधी मंजूर करण्यात आला असून त्याच्या फायदेशीर सुमारे 89,629 शेतकऱ्यांना होणार. काही शेतकऱ्यांना यापूर्वी पीक विम्याचे लाभ मिळाले नव्हते. ही गोष्ट लक्षात घेता केंद्र सरकार कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी विमा कंपन्याला तातडीने पैसे देण्याचे आदेश दिले आहे. आता या आदेशानुसारच ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. आपण कोणकोणत्या जिल्ह्यात किती रक्कम वाटपीला येणार आहे ते आपण पाहणारच आहोत. या जिल्ह्यातील एकूण 4,76,392 शेतकऱ्यांसाठी 628 कोटी 80 लाख रुपयांची मंजुरी झाली आहे. यापैकी 330 कोटी रुपयांचे 50 लाख रुपये आधीच 2,28,636 शेतकऱ्यांना मिळाले आहेत. आता सप्टेंबरच्या 2025च्या पहिल्या आठवड्यातील उर्वरित 127 कोटी रुपयांचा 50 लाख रुपयांची रक्कम 89,629 शेतकऱ्यांना मिळणार आहे. खासदार प्रतापराव जाधव यांनी सांगितले की काही प्रकारे अजूनही प्रलंबित आहे, ती मंजूर झाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखी मदत दिली जाईल. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना आपल्या तालुका पीक विमा कार्यालयाशी संपर्क साधावा. बुलढाणा जिल्ह्यातील तालुकाही मदत. चला आता आपण बघूया कोणकोणते तालुके आहे ते. चिखली, लाभार्थी संख्या 25,110, रक्कम 37.17 कोटी रुपये. मेहकर, लाभार्थी संख्या 20,581, रक्कम 25.88 कोटी रुपये. सिंदखेड राजा, लाभार्थी संख्या 9,510, रक्कम 17.34 कोटी रुपये. खामगाव, लाभार्थी संख्या 3,942, रक्कम 10.21 कोटी रुपये. नंदुरा, लाभार्थी संख्या 9,708, रक्कम 8.77 कोटी रुपये. लोणार, लाभार्थी संख्या 9,418, रक्कम 7.24 कोटी रुपये. बुलढाणा, लाभार्थी संख्या 3,668, रक्कम 6.65 कोटी रुपये. मोताळा, लाभार्थी संख्या 2,491, रक्कम 4.7 कोटी रुपये. देऊळगाव राजा, लाभार्थी संख्या 2,520, रक्कम 2.85 कोटी रुपये. जळगाव जामोद, लाभार्थी संख्या 1,088, रक्कम 2.55 कोटी रुपये. शेगाव, लाभार्थी संख्या 756, रक्कम 2.27 कोटी रुपये. संग्रामपूर, लाभार्थी संख्या 612, रक्कम 1.52 कोटी रुपये. मलकापूर, लाभार्थी संख्या 225 आणि रक्कम 0.59 कोटी रुपये. या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या नावी हंगामी तयारी करण्यासाठी आर्थिक मदत मिळेल. तुमचे नाव यादीत आहे की नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.